वाईट दिवस असते तर त्यावेळी एक ना एक दिवस चांगला उगवतून ये ठरलेला असतो. कुत्रं सुद्धा फडफडलं बघा, एक ना एक दिवस येणार आहे, वाट बघा हो. तुम्हीच म्हणता वेळेची वाट बघ.
वेळेची वाट बघ सगळं म्हणतोय, पण कसं आहे आता नियमानं तू विचार कर की एखादी घरातली वस्तू संपली तर तू म्हणणार आहे अहो संपली आपली, दोन लेकरं खाय येणार यायची, तुम्ही जाऊन घेऊन या. तू फक्त म्हणणार आहे, जाऊन आणणार आहे का? नाही. ज्यावेळेस ती वस्तू मला आणायची आणि माझ्या खिशात पैसे नसते त्यावेळेस माझ्या मनाला किती वेदना होते ती माझे मला माहीत आहे. तसं आमचं मध्ये पावसाळ्यात घरातलं सगळं तिखट पिकट सगळं उद्ध्वस्त झालं होतं, काय देखील नव्हतं. आणि तुम्हाला आम्ही पहिल्यापासून सांगतोय आमची परिस्थिती अशी काही चांगलीच आहे. मका तिकडं आपली वाळती, ती म्हणली आजचं ऊन द्यायचं आणि उद्याला आपण पोती भरू. मका वल्लीच आहे पण पोती का भरायची आहे ती, तर कविता ताला जायचं आहे तिच्या माहेरला म्हणून पोती भरायची आहे ती. कशी रागानं बघते बघा बरं का.
झालं एवढं बोलून बघलं.
नाही नाही तर हां तुम्हाला सांगायचं मेन मुद्दा राहिला, कविता ताईनं जिथं आपला म्हणजे दुधाचा रतीब लावला होता तिथलं त्यांचं पेमेंट आलंय.
हा,
ती साड्या नाही तिला गिफ्ट म्हणून ती पैसे द्यायला जायचं. आणि पगार किती लय आलाय बघा. देऊ का मग? तेव्हा पगार आलाय ते या दुधाचा. धर तुला काय आणायचं ते आण बाहेर.
मोबाईलवर किती सोडून घेतलं?
मोबाईलवर काय देखील नाही.
आ खरं सांगायचं किती रतीब आलाय तेवढं सांगायचं नीट. पाचशे रुपये दे.
रतीब कशाचा आलाय, रतीब कशाचा यायचा,
आ रतिबाचं पैसे किती आले ते खरं सांगायचं.
खिशाला जटायचं नाही. तर हिच्या ही बघा आलाय महिन्याचा पगार.
हं.
हिनं मागल्या वेळेस बी तिथनं घेतलं होतं बरं का, पैसे उचललं होतं. पण काल ही म्हणली फोन करून सांगा की संसद आलाय, मला साडी घ्यायची आहे, पैसे लागणार आहेत म्हणल्यावर त्यांना सांगितलं. त्यांचं ह्यात आले तर अडीचशे रुपये आगाव.
दोनच आहेत अजून दोन,
अरे काय दहा फे लाख रुपये झालं होतं काय त्यांच्याकडं, अजून दोन म्हणते सहजच.
चार हजार रुपये झालं.
हा आणि शेंगाचं पोत्याचं उतर तर केल्यावर खाली काय राहतंय?
किती दिले तर दोनच आहेत. मला म्हणले ते पुढच्या ह्याच्यात उतरती करते दिवाळीला देते.
नाही मला तेवढंच दिले. तू फोन करून विचार बाई, आणलं ते चुकी झालं.
खरं सांगायचं.
खरंच सांगतोय, तू फोन करून विचार.
फोनवर पैसे मारून घेतले तर का नाही तर?
मी एक रुपया देखील मारून घेतला नाही.
आणि जर ती म्हणली घेतलं तर म्हशी धार काढाय नका, म्हशीला वैरण आणाय नका, म्हशीला पेन टाकाय नका, म्हशीला धुवाय नका, नुसतं पैसे पाहिजे तर
लगा सणासुदीचं तुला काय तर गिफ्ट घे, गिफ्ट काय तर घेशील साडीपिढी म्हणून तुला पैसे द्यायला लागलोय.
काय दोन हजाराचे दोन हजाराची साडी एवढा आपण काय लय मोठा आहे
आ लेकरांना कपडे घेतले नाही ते तुला दिले तर, आणि तो मोबाईलवर किती घेतलं मारून आणि तुम्ही पैसे किती घेत?
मी.
अरे मस माझी वैरण टाकणार मी, पेंट चारणार मी, आणि नाही तर तुझं पैसे घेणार तू काय?
होय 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 म्हैस म्हणून धार देते काढू तुम्हाला.
आता हे बघा दररोज उठले की ती धार काढायची, ती मस हात लावू देत नाही.
आ
मग आता मी त्याला काय करायचं?
आता ही दोन हजार रुपये मला आणून दिले तर बहिणीनं मला म्हणते तर तुला साडी, तर मला काय साडी ह्याची घ्यायची नाही, मला ह्या ले मला म्हणजे लेकरासनीच काय तर घ्यायचं आहे.
हो का, आपण नटायचं थटायचं आपलं दिवस गेलं. आता काय असेल ते सगळं सुख आपलं लेकरं आहे ती, त्यामुळे लेकरासने काय तर घ्यायचं बघायचं. का सण सुद्धा आलाय म्हणलं की मी साडीच घेणार आहे आणि मला हीच घ्यायचं आहे, अशी तुमची नाही बायको.
नाही नाही, ही गेल्या दिवाळीला बी हिला काय घेतलं नव्हतं.
आ
मग हिला काय म्हणलं, ह्या दिवाळीला तुला एक दोन एक हजार रुपये देतो, हलकी पालकी घे, एकदम टॉपमध्ये घ्यावा किंवा चांगली घ्यावा असा काही नियम नाही.
होय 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 घेतली घेतली. हम्म. चप्पल तुटली आमची तर त्या चपलीला खेळ मिळणार आता आमच्या. आ अहो कशाला तोंड खवळताय माझं?
अगं खेळ दुकानात आहे ते, तू म्हणली असती दोन चटक आणून दिला असते, सगळ्या चपलीला खेळच ठोकते.
हाय तर <laughs> पण ते आणून दे सुद्धा कोण नाही. बोला पुढं. आ तशीच वडती मन हाय की तुटक्या चपलीला आणि शेळ्या भाकरीला कधी डावलायचं नसतं, ते तसंच काम झालंय माझं. आ
काय नाही तसं काम बरं का, चप्पल ही जी आता तुटली आहे.
होय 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 ह्यांचं किती पण झाकून सगळं झाकून जरी नेलं ना तरी पण ह्यांना थोडंच वाटतंय. तर बहिणीनं मला एकच म्हणायचं, ह्यांना ही जी मला सारखं बोलते ना वाईट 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 बोलून वाईट, आणि ही पैशाची गरज जेवढी मला आहे नाही ना तेवढी तुम्हाला.
पण मला त्यानं काय घेणं देणं, मी तुला देतो म्हणलंय, माझा शब्द आहे, तुझी तू काय करायची कर, खरंच आहे ती खरंच.
माझ्यापाशी आहे तर धरा कोंबड्यांचं, मला काय करायचं आहे?
असं काय तुझ्याकडे कोंबड्याचा पैशाचा ढीग लागलाय, माझ्यापाशी कोंबड्या जायचं कोंबड्या जायचं कोंबड्या जायचं, मग का तू लेकरासनी दिवाळीचा बाजारात नाही पैसे दिले नाही तर सांग मला आता.
दोन हजार त्यानं कळूच दिलं नाही तर मला त्यांच्यासाठीच करते की व माझ्यासाठी काय आहे
तुम्हाला मी ह्याच्या आधी बी म्हणलं होतं बरं का, की माझ्या खिशातनं घरात का नाही असं पन्नासपासून आतले जेवढ्या नोटा असतील, दहाच्या असू द्या, वीसच्या असू द्या, चिल्लर असू द्या, माझ्या खिशात राहत नाही.
ती सांगितलं नव्हतं आपण, पण आज ह्यांनी लागली तर सांगाय.
तर आज मी तुम्हाला सांगतो, ओंकारनंद दादूनं केलं होतं आपलं ती म्हणजे गल्ला प्लास्टिकची त्यांनी भरणी मारली होती, मी जाणून दिली ती, पण मला त्यांनी सांगितलं होतं जेवढी चिल्लर तुमच्याकडे येईल तेवढी मी घेणार, बरं घ्या म्हणलं होतं.
गल्ला गल्ला केलता,
मग जरा काय वेळा शंभरच्या बी नोटा गेल्या, पन्नासच्या बी गेल्या. मग हिला विचारलं, हे म्हणायची म्या नाही ते घेतलं, ह्याच्यावरून आमच्या घरात भांडणं बी लागली, मग घरातनं पैसे जाते ते कुठं. पोरांना विचारले, पोरं म्हणे आम्ही कशाला घेतोय हो, पोरं कधी म्हणली नाही ती घेतले तर गाल्यात टाकले तर कधीच म्हणली नाही ती.
पण एकदमच लेकरांना ऐन मोक्यावर दिलं का नाही त्यांनी स्वतःच्या जीवाला सुद्धा खाल्लं नाही.
<coughs> पण त्यांनी कमीत कमी एक तीन चार महिन्यात बघा साडेसात हजार रुपये साठवलं होतं. किती? साडेसात हजार रुपये. त्या साडेसात हजारामध्ये दादून जेवढा काय बाजार भरावा लागतोय घरात त्याला काय म्हणजे हिनं सांगायला अशी लिस्ट काढून दिली आणि त्यांनी साठवलेल्या पैशातनं दादून घरात सगळा बाजार आणला बघा.
साडेसात हजाराचा बाजार केला पोरांना. गल्ला फोडला, ती फोडलेला पण आम्हा दोघांना माहिती नाही, त्यांची त्यांनी दोघांनीच फोडला. आणि ज्यावेळेस पैशाला ह्यांनी विचारलं त्यावेळेस त्या दुकानदारानं सांगितलं की तुमच्या दोन्ही पण मुलांनी पैसे दिले ते. मग ही एवढं मोठं सरप्राईज दिलं या पोरांनी, आम्ही लेकरासनी द्यायचं ते लेकरांनी आम्हाला दिलंय.
त्यावेळेस मला राग यायचा, भले हिनं पैसे घेऊ द्या किंवा लेकरांनी घेऊ द्या, पण माझ्या खिशातनं जाते ते ह्या पाय मी हिच्या संगच भांडायचो. मला वाटायचं हेच घेते आणि साठवून ठेवत असेल नडीतुडीला आपल्याला उपयोगी देईल, कारण हिला प्रत्येक वेळेस विचारलं काय बोललं तर हे म्हणाय हाय तर माझ्याकडे कोंबड्याचे पैसे, मग म्हणायचं हेच साठवून ठेवत असेल देत. पण ती लेकरांनी घेतलं, लेकरं कधी मला होय म्हणले नाही ती. त्याच लेकरांनी आज आपली परिस्थिती खराब होती खरंच.
अडचणीत.
ह्या वेळेस दिवाळी साजरी करीन का नाही ही अवघड प्रश्न होता, पण ह्या लेकरांनी करून दाखवलं. का करून दाखवलं?
अहो त्यांना आणायचं असतं तर कपडे जाऊन आणली असती, चला म्हणली असती कपडे आणू, पण त्यांनी घरचा सगळा बा न विचार करता कपड्याचा किंवा फटाकडे आणली असत्या किंवा त्यांना जी पाहिजे चपल्या सँडल त्यांच्या जी मनाला काय वाटलं असतं ती दोघांनी जाऊन आणलं असतं. पण तसं न करता साडेसात हजाराचा बाजार तेलाच्या डब्यासहित आज जाणत्या माणसागत माझ्या दादून उंकून बाजार भरलाय. त्याचा म्हणजे लय अभिमान वाटतो माझ्या लेकरांचा मला.
अहो अभिमान वाटायजोगी गोष्ट त्यांनी केली. एक तर कसं झालंय, तुम्हाला सांगितलं होतं आपल्या घरात पाणी शिरलं त्यावेळेस आपलं भयंकर नुकसान झालं होतं, पण सांगता कोणाला, बोलून उपयोग नव्हता. अजून बी तुम्हाला बघा, ह्या ही घराच्या बीची दिसते त्या, ह्यातनं पाणी सगळं पूर्ण आत गेलं होतं, सगळं घरातला माल फिल भिजला होता. अक्षरशः ह्या वेळेस दिवाळी साजरी करायची कसं असं असं विचार करत बसायचं. दादू म्हणा पप्पा टेन्शन घेऊन नका, टेन्शन घेऊन. आणि त्यांचा गल्ला हलवलं तर ती गल्ल्यात चिल्लर उगून नॉर्मल वाजाय, मला वाटायचं ह्यांच्या गल्ल्यात काहीच नाही, फोडून तर काय करायचं. पण तीच गल्ला ज्यावेळेस त्यांनी फोडला त्यावेळेस तेवढं पैसे निघालं. पण काय ती म्हणाय मला म्हणा येत नाही. आज लेकरांमुळं आपल्याला दिवाळी साजरी करून खाया खाया लागलोय, नाहीतर ती वेळ आपल्यावर नव्हती, एवढी बिकट परिस्थिती आली ती. कारण आमच्या जीवनात असे किती वेळा तर घटना घडल्या ते की आम्हाला नव्यानं प्रपंचाची सुरुवात करावी लागली. या किती वेळा आमचा प्रपंच मोडला आहे, किती वेळा नुकसान झालं आहे आमच्या पण लक्षात नाही. पण प्रत्येक वेळेस आम्ही नवीन जोमानं काय ती जुनी म्हणाय चंग बांधून ती शब्द
संग बांधून नवीन हिमतीनं उभा राहिलो.
उभा राहतोय. तरी त्यात आम्हाला काही वेळा अपयश येतंय, काही वेळा नाही. आता तसं रानानं बी आम्हाला ह्या वेळेस भरपूर दगा दिलाय, गेल्या वर्षी बी भरपूर दगा दिला.
हे बघा वा, आता तुम्ही दागा देऊ
नशीब बी कसलं बेकार आहे मला काय ते मला बोलाय बी येईना, इतकं म्हणजे टेन्शन यायला लागलंय. करल त्यात अपयश आहे, फायद्याचं काहीच नाही. आणि शेती करायला भांडवल नसलं लोक कोण काढलं तर ती भांडवल देखील त्या शेतीवर जाईना. करायचं तर काय करायचं आणि कसं जगायचं?
दिवस तर काढावं लागणार आहे. तर ज्यावेळेस वाढदिवस असते तर त्यावेळेस एक ना एक दिवस चांगला उगवतून ये ठरलेला असतो. कुत्रं सुद्धा फडफडलं बघा, एक ना एक दिवस येणार आहे, वाट बघा हो. तुम्हीच म्हणता वेळेची वाट बघ.
वेळेची वाट बघ सगळं म्हणतोय, पण कसं आहे आता नियमानं तू विचार कर की एखादी घरातली वस्तू संपली तर तू म्हणणार आहे अहो संपली आपली, दोन लेकरं खाय येणार यायची, तुम्ही जाऊन घेऊन या. तू फक्त म्हणणार आहे, जाऊन आणणार आहे का? नाही. ज्यावेळेस ती वस्तू मला आणायची आणि माझ्या खिशात पैसे नसते त्यावेळेस माझ्या मनाला किती वेदना होते ती माझे मला माहीत आहे. तसं आमचं मध्ये पावसाळ्यात घरातलं सगळं तिखट पिकट सगळं उद्ध्वस्त झालं होतं, काय देखील नव्हतं. आणि तुम्हाला आम्ही पहिल्यापासून सांगतोय आमची परिस्थिती अशी काही चांगली नाही, करावं तवा खावं अशी परिस्थिती आहे. जर परिस्थिती चांगली असती तर हे घर आम्ही काही का होईना सिंगल इटनं बांधून घेतलं असतं, साईडचं पत्र काढलं असतं, पण तशी परिस्थिती नाही. पण ह्याच परिस्थिती परिस्थितीत माझ्या ह्या दोन लेकरांनी लय आधार दिलाय.
आणि खरं बघायचं म्हणलं तर त्यांनी त्यांना कपडे काय चपल्या लागणाऱ्या वस्तू त्यांनी त्यांना घ्यायला पाहिजे होत्या. पण ते म्हणले कापड किती जरी चांगलं घेतलं तर आज उद्या फाटणार आहे, पण आपल्या घरात जी नसेल ती वस्तू आधी आपण आणू. काय म्हणायचं या लेकरांना, माझ्यापाशी तर शब्द नाही, तर तुम्हीच कमेंट करून मला सांगा की लेकरांनी आज काय करून दाखवलं ते.